नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्यसेवक 40% परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहेत, ते आपल्या मोबाईलवरून कशाप्रकारे download करायचे याची माहिती आपण आज पाहणार आहे. मित्रांनो, याची जी लिंक आहे ते मी तुम्हाला आपल्या Rojgar Sarvancha या टेलिग्राम चॅनलला देत आहे व तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. त्याच्यावरून तुम्ही तुमचे हॉल तिकीट download करू शकता. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी इथं मराठी आणि इंग्लिश इथं दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मराठीमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपण मराठीवर क्लिक करायचं आणि त्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी इथं रजिस्ट्रेशन नंबरच्या जागी या ठिकाणी आपल्याला आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी इथं पासवर्डच्या ठिकाणी आपल्याला आपला जो आपल्याकडे पासवर्ड असेल तर आपण या ठिकाणी आपला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड नसेल तर मित्रांनो आपली जी जन्मतारीख आहे ती आपल्याला या ठिकाणी इथं टाकून घ्यायची आहे. तर जन्मतारीख टाकत असताना मित्रांनो या ठिकाणी इथं 01 अशा प्रकारे फॉर्मॅटमध्ये डॅश 01 डॅश आणि आपल्या वर्षाचे शेवटचे दोन आकडे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी इथं टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जन्मतारीख टाकून त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इथं जो कॅप्चा कोड आहे, तर हा जो कॅप्चा कोड आहे तो या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. तर लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, चला तर मग मित्रांनो आपण आपलं लॉग इन करून घेऊ. मित्रांनो, या ठिकाणी आपला जो कॅप्चा कोड आहे हा न चुकता आपल्याला या ठिकाणी इथं टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक. अशा प्रकारे मित्रांनो आपलं जे हॉल तिकीट आहे ते आपलं या ठिकाणी आलेलं आहे, याची प्रिंट आपण करून घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.